महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं महाराष्ट्र शासनाचे शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर खूळखूळा वाजवून रायन इंटरनॅशनल शाळेच्या मुजोर आणि जुलमी कारभाराचा निषेध नोंदवलाय. कुमारी स्वर्धा प्रवीण काळे ही विद्यार्थिनी सन 2020मध्ये सहावीत रियान शाळेत शिक्षण घेत होती. परंतु पुढे आलेला कोरोना काळ आणि आईच्या अपघातामुळे सदर कुटुंबीय आर्थिक संकटात सापडले. अशाही परिस्थितीत मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी पालकांनी शाळेला पत्रव्यवहार करत त्याचवेळी दाखला देण्याची लेखी मागणी केली. परंतु रायन इंटरनॅशनल स्कूलच्या प्रशासनानं सदर मुलीला ऑनलाईन क्लासमधून काढून टाकले आणि उर्वरित फी भरल्याशिवाय दाखला मिळणार नाही असं सुनावलं. पालकांच्या विनंतीवर न जुमानल्यानं मुलीचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये यासाठी त्यांनी अनेकांच्या पायऱ्या झिजवल्या. शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण यांनीही सदर शाळेला दाखला देण्याची सूचना सन 2023 साली पत्रकाद्वारे केली. तथापि शाळेची भूमिका तसूभरही बदलली नाही. त्यानंतर मेटाकुटीला आलेल्या पालकांनी मनसेचे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांच्याकडे धाव घेऊन सदर विषयाची माहिती दिली. त्याच संदर्भात सदर शाळेला मनसे जनहित कक्षाचे ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी कायदेशीर नोटीस पाठवली. तरीही रायन इंटरनॅशनल शाळेनं दाखला अडवून मुलीचे 4 वर्ष वाया घालवले. अशावेळी मनसेचे शिष्टमंडळ यांनी शिक्षण उपसंचालकांची भेट घेऊन सदर शाळेविषयी नाराजी व्यक्त करून निवेदन दिले. यावेळी सहाय्यक उपसंचालक लिंबाजी सोनवणे यांनी शाळेच्या प्रशासनाशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष साहेबराव खरजूल, पूर्व विधानसभा निरीक्षक प्रमोद साखरे, कामगार सेनेचे उपचिटणीस प्रकाश बंटी कोरडे, विद्यार्थी सेनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, बाजीराव मते, उमेश भोई, मनविसेचे उपजिल्हाध्यक्ष नितीन धानापुरे, शहराध्यक्ष ललित वाघ, नितीन धानापुणे, शहराध्यक्ष ललित वाघ, विभागाध्यक्ष मेघराज मते, मनसेना शहराध्यक्ष भानुमती आहिरे, विभागाध्यक्ष मीरा आवारे, शाखा अध्यक्ष प्रियंका पटेल, सोहम देशपांडे, मंगेश मस्के, काळे कुटुंबीय आदी उपस्थित होते.
मी स्वर्धा, माझं नाव स्वर्धा आहे. मी रायन इंटरनॅशनल स्कूलमध्ये होती. मला 4 वर्षापासून त्यांनी दाखला नाही दिला आहे. मला शिकण्याची खूप आवड आहे. शाळेने माझा दाखला द्यावा.
स्वर्धा प्रवीण काळे या विद्यार्थिनीवरती गेल्या 4 वर्षांपासून एका जुलमी शाळेच्या निषेधार्थ आम्ही शिक्षण उपसंचालकांची भेट घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी सेनेचे सर्व पदाधिकारी यांनी शिक्षण उपसंचालकांना एक निवेदन देऊन एक विनंती केलेली आहे की एखाद्या महाराष्ट्रामध्ये एखादी शाळा एखाद्या विद्यार्थिनीला 4 वर्षांपासून शिक्षणापासून वंचित कशी ठेवू शकते.
एक शाळा एका विद्यार्थिनीला 4-4 वर्ष फी न भरल्यामुळे दाखला देत नाही आणि त्या मुलीला पुढे 4 वर्ष शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. हे या महाराष्ट्रातली म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव जे एक मोठं धोरण महाराष्ट्र शासनाचं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेत आहे, त्या संकल्पनेला छेद देण्याचं काम या रायन इंटरनॅशनल शाळेने केलेलं आहे. एकीकडे शासन म्हणतं लेक वाचवा लेक शिकवा, बेटी बचाव बेटी पढाव आणि वेगवेगळ्या शिक्षणाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ते विद्यार्थिनींसाठी विद्यार्थ्यांसाठी मोठे मोठे योजना जाहीर करतात आणि दुसरीकडे शासन देखील यासाठी राबवण्यासाठी कटिबद्ध असतं. परंतु अशा ज्या प्रायव्हेट शाळा आहेत या प्रायव्हेट शाळांमुळे खऱ्या अर्थाने या नाशिकमधल्या नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. पालक देखील यामुळे हतबल होत आहेत. मध्यंतरी कोरोनाचा काळ झाला, त्या कोरोनाच्या काळामध्ये काही पालक फी नाही भरू शकले आणि त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे दाखले देखील या ठिकाणी प्रलंबित दिसत आहेत. माझी सर्व शाळेच्या पालकांना विद्यार्थ्यांना विनंती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कोणी असतील पदाधिकारी त्यांच्या संपर्कात यावा. मान्य अमित साहेब ठाकरे याविषयी खूप सेन्सिटिव्ह आहेत आणि विद्यार्थ्यांना दाखला मिळण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आज रायन इंटरनॅशनल शाळेवरती कारवाई करावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु मुख्य बाब अशी की या रायन इंटरनॅशनलला 2023 सालीच उपसंचालकांनी देखील पत्रव्यवहार केला होता की सदर मुलीचा दाखला आपण त्वरित देण्यात यावा, परंतु उपसंचालकांच्या शासनपत्राला देखील त्यांनी जुमानलं नाही. इतकी ही कठोर मुजोर शाळा या ठिकाणी दिसून येते. तरी आम्ही या शाळेला कारवाई करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन करतोय आणि पुढील जर या मुलीला न्याय मिळाला नाही तर या शाळेवरती मोठ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील या ठिकाणी व्यक्त करतोय.